काय रे दादा तू माझे का पैसे काढून आणले का काढून आणले होते खर्चले एक काम करते का तुला ना मी ऑनलाईन पाठवतो हो अरे माझं फोन पे बिन पे काही नाहीये मग कसं करायचं तू एक काम कर ना तू ना यांच्या फोन पे पैसे पाठव टाकचा नंबर टाक टाक हा टाकतो टाकतो पटकन दाजी बघा आली का नाही आले म्हटलं तर बघा ना हे काय हो काय झालं पैसे आले ना मै मग एवढं काय त्यात नाही अशी पटकन आली ना मॅटर झालं राह आता काय झालं डे किती पैसे येणार होते तीन हजार तीन हजार माझ्याकडून पाच हजार केले काय दाद्या दोन हजार रुपये परत करा त्याला <laughs> दोन हजार परत करा मला दोन हजार करा ना त्याची असं काय कसं बोलतो दो। दोन हजार एक्स्ट्रा गेले काय रे बर एक दोन हजार एक्स्ट्रा गेलीत ना पाठव पाठवली या एक नंबरदार